आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची.
महानगर प्रमुख साहेब, वरिष्ठ नेत्यांना विनंती आव्हान आहे की या शाखेचं अनुकरण शहराच्या आणि तालुक्याच्या इतर पण शाखेंनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली सारंग बोरसे आणि तुमचे सर्व सहकारी शिवसैनिक सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की तुम्ही एक पुण्याचं काम.
ज्याप्रमाणे चंदनाच्या सहवासात राहिल्याने त्या वस्तूला सुगंध प्राप्त होतो, परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे देखील सोने होते, त्याचप्रमाणे विकास पुरुष आदरणीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या सहवासात राहिल्याने, त्यांच्या सोबत काम केल्याने त्या पदाधिकाऱ्याला, त्या कार्यकर्त्याला मान सन्मान प्राप्त होतो.
नेहमीप्रमाणे जी आपल्या श्रीरामनगर शाखेची परंपरा राहिलेली आहे ती परंपरा पुढे नेण्याचं काम आजही त्या ठिकाणी संपन्न करत आहेत. साधारणपणे आताच्या घडीला सातशे रेशन कार्ड यापूर्वीचे आणि आत्ताचे वाटप केले जाणार आहेत. पंधराशे शिवकार्य नोंदणी सभासद या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. सहाशे मतदार राजांना मतदान कार्ड या ठिकाणी दिले जाणार आहे. शेकडो लाभार्थ्यांना श्रावण बाळ योजनेचा लाभ या ठिकाणी दिला गेलेला आहे. आपल्या दिव्यांग बांधवाला व्हीलचेअर आणि आज परत एकदा तीनशे रेशन कार्ड या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि हे सर्व कागदपत्र तयार करायला ज्या आमच्या या सर्व युवा दिदी आहेत आणि ज्यांनी ज्यांनी कागदपत्र पूर्तता करायला सहकार्य केले आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
सर्व पदाधिकाऱ्यांना एक आदेश दिले होते, त्याप्रमाणे मालेगाव शहर आणि तालुक्यातील तमाम शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागामध्ये जो कोण गरीब असेल, म्हणजे ज्याला रेशन कार्ड नसेल, मतदानाचं कार्ड नसेल किंवा जातीचा दाखला नसेल, तर अशा सर्वांना आदेश देऊन कामाला लावलं आणि सबंध तालुकाभर या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या श्रीरामनगरमध्ये रेशन कार्ड वाटपाचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
आणि वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण म्हणून या शाखेच्या वतीने आपण सर्वांनी बघितलं असेल की याच्या पूर्वी देखील अनेक योजनांचा लाभ थेट जनतेपर्यंत कसा पोचेल याचा प्रयत्न या शाखेच्या या विभागाच्या वतीने यापूर्वी देखील झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आज जे रेशन कार्ड इथे आहेत, ऑरेंज आणि पिवळे, ज्या घरात मोलमजुरी करणारा वर्ग आहे, जो हातावरचा नागरिक आहे, त्या नागरिकाला या पिवळ्या कार्डची किंमत समजेल, कारण की या पिवळ्या कार्डवर त्याच्या महिन्याभराचं राशन त्याला मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थाने एक पुण्याचं काम या शाखेने केलं म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण त्यांचं अभिनंदन या ठिकाणी केलं पाहिजे.
पदाला न्याय देण्याची भूमिका कशी असली पाहिजे? पद तर अनेक जणांना मिळतात, पण त्या पदावर आरूढ झाल्यानंतर त्या पदाला पक्षाने आपल्याला दिलेलं दायित्व मानून न्याय देण्याची भूमिका ज्याच्यामध्ये असते तो खरा पदाधिकारी असतो. आणि मला सारंगजी तुमचं अभिनंदन या ठिकाणी करायचं आहे की तुम्हाला ज्या वेळेस पक्षश्रेष्ठी संजूभाऊ असतील, रामभाऊ असतील, आदरणीय दादासाहेब असतील, यांनी ज्यावेळेस तुम्हाला संधी दिली, तुम्ही आपल्या या सर्व शिवसैनिकांना, इथल्या शाखा प्रमुखांना सोबत घेऊन जनतेच्या कल्याणाच्या योजना राबवल्या.